नमस्कार मंडळी, तुम्हासाठी पुन्हा नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तो म्हणजे ह्या तुरीच्या शेंगा. थंडी पडायला लागली की मार्केटमध्ये तुम्हाला सहज कुठेही मिळून जातील. बाजारामध्ये आता भरपूर प्रमाणात ह्या तुरीच्या शेंगा यायला लागल्यात आणि स्वस्तसुद्धा आहेत बरं का. आणि कुठलीही पालेभाजी असू द्या किंवा फळभाजी असू द्या, हंगामाप्रमाणे आपण ह्या खाल्ल्याच पाहिजे, जे की आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघा, तुम्हाला दोन प्रकारे ह्या तुरीच्या शेंगा दिसत असतील. आता माझ्या हातात आहेत ना त्या गावठी शेंगा, ज्या की गावावरून आल्यात. आणि इथं बघा, ज्या अगोदर मी घेतल्या होत्या, जे की त्या मार्केटमध्ये भेटतात, त्याला आमच्याकडे हायब्रिड शेंगा असं म्हणतात, ज्या की त्या मोठ्या मोठ्या असतात. आणि गावठी ज्या शेंगा आहेत ना त्या अशा छोट्या छोट्या असतात. बघू शकता इथे तुम्हाला लगेच फरक जाणवेल. आमच्या भागामध्ये ह्या तुरीच्या शेंगाचं पीक घेतलं जातं, जे की ह्याची तुरीची डाळ करतात. आता गावावरून कोण यायला लागलं की आमच्याकडे ह्या अशा शेंगा पाठवून देतात. तर अगोदर मी सगळ्या शेंगा संपवल्यात, थोड्याच शेंगा होत्या, तर चला म्हटलं याचा व्हिडिओ करूया. तर इथं बघा, ह्या सगळ्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. जवळजवळ अर्धा किलो शेंगा म्हणायला हरकत नाही, तर इतक्या सोलल्यात आणि त्याचे इतके हे गोळे निघालेत, म्हणजेच त्याचे हे बी निघालेत. आता हे सोललेल्या शेंगाचे तुरीचे जे गोळे आहेत ते आपण बाजूला ठेवूयात आणि त्याच्यासाठी एक वाटण करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार चमचे एवढं सुकं खोबरं किसलेलं आहे ते घालून घेतलं. सात ते आठ इतक्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमच जिरे आणि कोथिंबीरीची पानं घातली. आता मिक्सरला पाणी न घालता आपण भरड असंच वाटून घेणार आहोत. याच्यामध्ये पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही. तर बघू शकता छान भरड असं आपलं इथं वाटण तयार झालं. आता चला पटकन आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून इथं कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला इथं शेंगदाणे घालून इथं भाजून घेत आहे. अरे अरे इथं तर मी भरपूर शेंगदाणे घातले. तुम्ही म्हणाल एवढे शेंगदाणे काय भाजीसाठी? नाही हो, आम्ही प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट हे वापरतो. मग माझं शेंगदाण्याचं कूट जे आहे ना ते संपलं होतं, म्हणून इथं मी जरा जास्ती शेंगदाणे भाजून ह्याचं कूट करणार आहे. तुम्ही भाजीपुरतंच करत असाल ना तर थोडं शेंगदाणे भाजून घ्या. शेंगदाणे छान असे भाजलेत, मग काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला हे तुरीचे जे गोळे आहेत ना ते घालून घ्यायचे आहेत आणि छान आपल्याला डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे असे तुरीचे गोळे भाजल्यामुळे त्याचा थोडंसं तुरटपणा असतो तो जरा कमी होतो आणि खायला छान चवदार अशी आपली ही भाजी होते. बघा हलकेसे छान असे ह्याच्यावरती डाग पडलेत, म्हणजेच समजायचं हे आपले तुरीचे जे गोळे आहेत छान असे भाजून झालेत. भाजत असताना गॅस बारीक ठेवायचा, म्हणजे छान हे भाजले जातात. आता हे तुरीचे गोळे जे भाजलेत ना ते आता आपण खाली काढून घेऊयात. आता हे गरम गरम आहेत ना तोपर्यंतच पेला घ्यायचा आहे किंवा एखादा तांब्या ग्लास घेतला तरीसुद्धा चालेल आणि असं आपल्याला घसकटून घ्यायचं आहे. म्हणजेच की हे गोळे आहेत ना त्याला आपल्याला आदू करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपली भाजी चवदार छान चविष्ट होते, कारण हे जरा तुरीचे गोळे जरा तुरट लागतात. मग असं केल्यामुळे छान रस्सा आपला सगळ्या तुरीच्या गोळ्यांमध्ये आतपर्यंत जातो आणि भाजी आपली चविष्ट बनते. गरम गरम असतानाच आपल्याला असं घसकटून घ्यायचं आहे, म्हणजे सहजपणे हे घसकटलं जातं.
किंवा खलबत्त्यात तुम्ही जरा कुटून घेतलात तरीसुद्धा चालेल. पण आपल्याला पूर्णपणे दाबून भरड करून ह्याची घ्यायची नाही, फक्त ह्याला आदू असं हलकंच आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आता बाजूला ठेवूयात. आता आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट करून घेऊयात. तर इथं खलबत्त्यामध्ये चार चमचे शेंगदाणे घातलेत आणि भरड असेच वाटायचे आहेत, बारीक करायचं नाही. तुम्ही मिक्सरला करून घेतलात तरीसुद्धा चालेल. चला आता सगळी तयारी झाली, आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये दोन पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये घालूयात पाव चमच इतकी मोहरी. मोहरी छान फुलली की आपण जिरे घालूयात. जिरेसुद्धा पाव चमच इतके घातले. काही कढीपत्त्याची पानं आणि आपण केलेलं जे वाटण होतं ना ते आता आपण घालणार आहोत. गॅस मात्र बारीक ठेवायचा, नाहीतर हा आपला जे वाटण आहे, जो मसाला आहे तो लगेच करपला जातो. आता छान असं आपण हे परतून घेणार आहोत. थोडंसं याचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपण एक अर्धा मिनिट इतकं परतून घेणार आहोत. आता हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. पाव चमच इतकी हळद, दोन चमचे इतकं कांदा लसूण मसाला आणि पाव चमच इतकं धना पावडर आणि पाव चमच इतकं कश्मीरी लाल मिरची पावडर घातले कलरसाठी. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही ह्याच्याऐवजी ना कुठलं घरात तिखट वापरतात ते वापरलं तरी चालेल. पण ही तुरींच्या गोळ्यांची जी आमटी आहे ना ती कांदा लसूण मसाल्यामुळे छान चविष्ट आणि चवदार होते. आता मसालासुद्धा छान खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कुठेही कच्चा ठेवायचा नाही. आता हे तुरीचे गोळे जे आपण भाजून आदू करून ठेवले होते ना ते घालून घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा ह्या मसाल्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे ना मसाल्यामध्ये छान असे हे परतले जातील आणि आणखीन थोडेसे इथं भाजले सुद्धा जातील. आता दुसऱ्या गॅसवरती बाजूला पाणीसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये घालण्यासाठी. बघा इथे पाणी गरम घातलेलं आहे, थंड पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही. बघा गरम पाणी घातल्यानंतर लगेच आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. आता साधारण एक ग्लासभर इतकं गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला रस्सा कितपत जास्त पातळ किंवा कितपत घट्ट हवा तितकं पाणी वा वाढवू शकता. तुम्ही कुस्करून खाण्यासाठी जर करत असाल तर आणखीन थोडंसं पाणी वाढवलात तरीसुद्धा चालेल. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि आपण छान अशी उकळी काढून घेणार आहोत. आता इथं छान अशी उकळी आली की आतापर्यंत आपण मीठ घातलं नव्हतं तर चवीप्रमाणे मीठ घालूयात. साधारण इथं अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे आणि भरड आपण जे शेंगदाण्याचं कूट केलं होतं ते सुद्धा आता आपल्याला घालायचं आहे आणि हलकंसं आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर ह्या भाजीमध्ये बटाटा, वांग किंवा शेकटाची शेंग जर आवडत असेल ना ते घातलात तरीसुद्धा चालेल. पण इथं मी गावरान पद्धतीत आमटी केली असल्यामुळे ना ह्याच्यामध्ये काहीच वापरलेलं नाही. तर बघा आणखीन आपण झाकण ठेवूयात. मध्यम गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं छान आमटीही शिजवून घेऊयात. झाकण बघा अर्धवट ठेवायचं म्हणजे आपल्या कालवणला ना तरी छान येते. आता बघू शकता इथं आपलं हे कालवण तयार झालेलं आहे. तर ही आमटी आहे ना बघा रबरबीत झाले, म्हणजे जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. तुम्ही ही कुस्करून खाऊ शकता. अगदी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी ह्याच्यासोबत एक नंबर ही आमटी लागते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद केलेला आहे इथं. आता इथं आपली खाण्यासाठी ही तुरीच्या गोळ्यांची आमटी तयार झाली. अगदी झणझणीत गावरान पद्धतीत झाली. ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि कढई आपण बाजूला ठेवूयात. आता आमटी केले मग त्याच्यासोबत खायला भाकरी नको का, तर आता आपण पटकन एक ज्वारीची भाकरी करून घेऊयात.
तर इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी साधारण दोन वाटी इतकं. तर ज्वारीचं पीठ हे नेहमी चाळून घ्यायचं. पीठ चाळून घेतलं आणि चाळलेल्या पिठातलंच थोडं पीठ बाजूला काढून ठेवलं, म्हणजेच की आपल्याला भाकरीला लावण्यासाठी. आता ज्वारीची भाकरी करायची म्हटलं तर काही जण म्हणतात उतवणी घालायला लागते का किंवा गरम पाणी वापरावं लागतं का, तर काहीच नाही, थंड पाण्यामध्ये इथं तर मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता इतक्या प्रमाणामध्ये ना चार ज्वारीच्या भाकरी सहज होतात. तर इथं बघा एक इथं मी भाकरी करून दाखवते तुम्हाला. ज्वारीचं पीठ छान घसघस आपल्याला घासून म्हणजेच की मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण पीठ मळणार ना तेवढी भाकरी आपली छान मऊसूत टम्म फुगणारी होते. आता बघा भाकरी करण्याच्या अगोदर ना खाली थोडंसं सुकं पीठ ज्वारीचं भुरभुरलं, वरती आपण गोळा अशा प्रकारे थापून घ्यायचा. एका हाताने आपल्याला भाकरीला आकार द्यायचा आहे आणि दुसऱ्या हाताने भाकरी आपल्याला गोल फिरवत मोठी करायची आहे. बघा आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल, एकसारखी छान गोल गरगरीत इथं आपली ज्वारीची भाकरी तयार झाली. आता उचलण्याची सुद्धा ही पद्धत आहे बघा. उचलून अशा प्रकारे तव्यामध्ये घालायची आणि वरून लगेच आपल्याला थंडच पाणी लावायचं आहे सगळीकडनं. जिथं आपलं पीठ लागलं होतं तिथं सगळीकडे हे थंड पाणी लावून घ्यायचं. हाताने लावा किंवा रुमाल ओला करून लावला तरीसुद्धा चालेल. आता भाकरी आपल्याला पाठीमागनं पहिल्यांदा ना छान अशी भाजून घ्यायची. कुठे कच्ची वाटते तिथं आपल्याला हाताने दाबून दाबून भाजून घ्यायचे. तुम्ही गॅसच्या आचेवरती भाजू शकता, पण गॅसच्या आचेवरती कुठलीही वस्तू खाल्लेली चांगली नसते, ती आपल्याला हानिकारक असते शरीरासाठी. त्याच्यामुळे तव्यामध्येच कुठलीही भाकरी भाजून घ्यायची. गावाकडे म्हणालात तर चुलीवर आरावर भाकरीही भाजली जाते, पण इथं तर मी तव्यामध्येच अशी भाकरी भाजून घेते. बघू शकता भाकरी आपली छान टम्म फुगणारी झाली. जिथं कच्ची वाटते तिथंसुद्धा छान अशी भाकरी भाजून घेतली आणि बघा एकदम गरमागरम इथं आपली ही ज्वारीची भाकरीसुद्धा खाण्यासाठी तयार झाली. छान अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता त्याच गरम तव्यामध्ये ना पापड भाजून घ्यायचा. तर पापड बघा तेल वगैरे काहीच घालायची गरज नाही, तवा आपला गरम आहे, फक्त आपल्याला पापडाला दाबत जायचं आहे. तुम्ही एखाद्या कपड्याने दाबा किंवा असं उलथानाने दाबलात ना तरीसुद्धा चालेल. तर बघा छान असं आपला इथं पापड एकदम कुरकुरीत होतं. तुम्हाला जर तेलात तळलेला पापड आवडत असेल तर तेलात तळून घेतलात पापड तरीसुद्धा चालेल. आता बघा पापड छान आपला इथे भाजला गेला. आता आपण ताट करून घेऊया. बघू शकता इथं तुरींच्या कोळ्यांची छान रबरबीत झणझणीत अशी आपली आमटीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला इथं बघूनच समजत असेल किंवा तोंडाला पाणीसुद्धा सुटलं असेल, वाव काय भारी झाले. त्याच्यासोबत आहे ही आपली गरमागरम ज्वारीची भाकरी. इथं मी ताट करून घेते, तोपर्यंत तुम्ही सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. करा बघू मग पटकन सबस्क्राईब. आता इथं बघा माझ्याकडे वांग्याचं सुद्धा छान रबरबीत असं भरीत होतं, त्याचबरोबर शिमला मिरची भरीत होती. इथं जे लोणचं ठेवत आहे ते आहे लिंब मिरचीचं लोणचं, ह्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला. त्याचसोबत आहे इथं आपला पापड. तर आजची आपली अशी थाळी होती. बघा आता मार्गशीर्ष महिना चालू होतोय का नाही, मग तुम्ही सुद्धा नक्की ह्या पद्धतीत ही थाळी करून बघा. आता बाजारामध्ये तर तुम्हाला तुरीच्या शेंगा सहजपणे मिळून जातील, तुम्ही नक्की एकदा करून बघा. अगदी मटणाच्या थाळीला फेल पाडेल इतकी ही थाळी भारी होते. ज्वारीच्या भाकरीसोबत गरमागरम ही आमटी जर असेल ना तर कुस्करून खायला खरंच एक नंबर लागते.
आता तुम्ही भातासोबत खाल्लात तरीसुद्धा चालेल, खूप छान असं लागते ही आमटी. आता बघा इथं आपला भाजलेला पापड छान कुरकुरीत असा झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघू आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.